नमस्कार, मी Mercury मोघे. वाचन रंजनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी फेसबुकातील कथा विश्व यांच्या पानावरील मैत्री ही कथा आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या कथेचे लेखक किंवा लेखिका यांचे नाव तिथे लिहिलेले नाही, पण ही कथा मला फार जवळची वाटली आणि खूप खूप आवडली, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी वाचन रंजनमध्ये सादर करणार आहे. कथेचे नाव आहे मैत्री, अर्थात फ्रेंडशिप, आणि वाचन रंजनसाठी अभिवाचक Mercury मोघे. ऐकूया तर मग मैत्री. लागवडीचं मध्येच काय काढलं? बायको ओरडली. उद्या रविवार आहे, कामाला बाया मिळणार नाहीत आणि उद्या तुमचं गेट टुगेदर पण आहे ना? मला गेट टुगेदरला जायचंच नाही आहे, मी शांतपणे बोललो. उद्याच्याला लागवडच करून घेऊ. इतके दिवस गेट टुगेदर गेट टुगेदर करत नाचत होतात आणि आज काय झालं? अचानक काढलेल्या कामाने बायको वैतागली होतील. मला जायचं नाही, विषय संपला. रविवारचा दिवस, त्यामुळे बायका पण जास्त पगार मागतील. मला बाहेर जाताना बघून बायको कुरकुर करू लागली. रविवारची लागवड करायची तिची इच्छा नव्हती. बायकांनी कितीही पण पगार मागू दे, पण लागवड उद्याच करायची. मागच्या काही वर्षात दहावीचं स्नेहसंमेलन घेण्याची टूम निघाली आहे. स्नेहसंमेलन घ्यायचं ठरवलं. माझ्यासह गावातील काहीजण एकत्र आले आणि कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला. स्नेहसंमेलनाच्या आयोजक समितीत मीही होतो. गावात राहणारे वर्गमित्र सोडले तर दहावीच्या बॅचमधील बरीचशी मुलं संपर्कात नव्हती. मुलींचंही तसंच. लग्न होऊन त्या सासरी नांदत होत्या. क्वचित एखाद दुसरीची भेट व्हायची. दादा, उद्या तुमचं गेट टुगेदर आहे ना? रविवारच्या दिवशी मालकाने कांदा लागवडीचा घाट घातल्याने गडी बावरला होता. त्या बिचाऱ्यालाही रविवारची सुट्टी हवी होती. उद्या कार्यक्रम आहे, पण मी जाणार नाही आहे. आपली लागवड महत्त्वाची आहे, मी तिरसटपणे बोललो. माझा मूड बघून तो गप्प बसला. रविवारचं काम करणं कुणाला आवडतं इथे? स्नेहसंमेलनाचा दिवस जसा जसा जवळ येऊ लागला आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मेसेजेसचं प्रमाण वाढत चाललं. कोण कुठे आहे, काय करतोय याची कल्पना येऊ लागली. गावातली म्हणजे आमच्याच वर्गातली कितीतरी पोरंपोरी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत होती. काही पदव्यांनी मोठे झाले, काही अधिकारांनी, तर काही पैशांनी. आमच्यातले काही कंपनीत कामगार झाले, काही नोकरदार, काही डॉक्टर झाले तर काही इंजिनियर, काही प्राध्यापक तर काही सरकारी अधिकारी. दोन वर्गमित्र तर सैन्यात पण भरती झाले होते आणि काही पोरी देखील पोरांना लाजवतील अशा पदांवर काम करत होत्या.
स्नेहसंमेलनाचा दिवस जवळ येऊ लागला तसा माझ्यातला न्यूनगंड जागा होऊ लागला. कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी शनिवारी संध्याकाळी आम्ही सात आठ जण शाळेत जमलो होतो. कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला. दिलेली जबाबदारी प्रत्येकाने व्यवस्थित पार पाडली होती. आता कार्यक्रमात उपस्थित राहणं एवढाच भाग शिल्लक होता. प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या दिवशी माझ्याकडे कसलीच जबाबदारी नव्हती. त्या रात्री मला झोप येईना. वर्गात माझ्या शेजारी बसणारा आणि अभ्यासातही कायम माझ्या मागे असणारा बोराटे आता महसूल अधिकारी झाला होता. आमच्या वर्गातला साळवे, ज्याच्या घरी त्या काळात खाण्यापिण्याचे वांधे असायचे, किर्लोस्कर न्यूमॅटिकमध्ये सिनियर इंजिनियर झाला होता. कायम मागच्या बेंचवर बसून धिंगाणा घालणारा जाधव आता मोठा बिल्डर झाला होता. एवढंच कशाला, केदारी नावाची मुलगी जी कुणाला आठवतही नव्हती, झेडपीच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद सदस्या झाली. ढेरंगे आडनावाचा पोरगा, ज्याला शाळेत असताना चप्पल घालायला मिळाली नाही, आता क्लास वन ऑफिसर झाला होता. मला खरं कौतुक वाटलं परटाच्या मोडकाचं. आम्ही एकमेकांना आडनावानेच हाका मारायचो. तो मला लोखंडे म्हणायचा आणि मी त्याला मोडक. खालच्या आळीत त्याची लॉन्ड्री होती. त्या काळात रोज कोण कपड्यांना इस्त्री करत होतं? मोडकाची लॉन्ड्री फारशी चालत नसे. त्याच्या घरी कायमचीच तारांबळ. ज्या दिवशी तो डबा आणत नसे त्या दिवशी त्याला मी माझ्या घरी जेवायला नेत असे. तोच एकेकाळचा गरीब मोडक आता जर्मनीत नोकरी करत होता. इंग्रजीबरोबर जर्मन भाषा शिकला होता. दहावीनंतर तो शहरात मामाकडे शिकायला गेला आणि त्यानंतर आमचा संपर्कच झाला नाही. आता व्हॉट्सअप ग्रुपवर पोरंपोरी त्याचे कौतुक करत होते. खास स्नेहसंमेलनासाठी भारतात येणार म्हटल्यावर मोडक आमच्यासाठी सेलिब्रिटी झाला होता. एकदा मला मोडकला व्हॉट्सअपवर हाय असं करावंसं वाटत होतं, पण नंतर म्हटलं आता मोडक मोठा माणूस झालाय, त्याने आपल्या हायला रिप्लायच नाही दिला तर? एक मन असंही सांगत होतं की मोडक स्वतःच मला फोन करेल, पण त्याचा फोनही आला नाही. वर्गातल्या बऱ्याचशा मुलामुलींनी केलेली प्रगती बघून मला प्रश्न पडले, मला काय कमी होतं? मी का प्रगती करू शकलो नाही? वर्गात माझी गणना हुशार विद्यार्थ्यांमध्ये होत होती. आमच्या घरी घरची परिस्थितीही चांगली होती. वडील मोठे शेतकरी होते. तरीही मी एवढा मागे का राहिलो? मी शिकलो नाही असंही नाही. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, पण करिअर म्हणून जी जडणघडण व्हायला हवी होती ती झाली नव्हती. मला चिंता लागली. आयुष्यात यशस्वी ठरलेल्या मित्रमैत्रिणींना उद्या तोंड कसं दाखवायचं? सर्वजण विचारणार, तू आता काय करतो? त्यांना काय सांगायचं?
शेवटी मी ठरवलं, गेट टुगेदरला जायचंच नाही. त्या रात्री नीट झोप आली नाही. पहाटेच उठलो. हळूहळू उरकलं. सहा वाजता ट्रॅक्टरला ट्रॉली जोडली आणि शेतात गेलो. बरोबर गडी होताच. सकाळी सकाळी आम्ही कांद्यांची रोपं उपटायला सुरुवात केली. आठ वाजता रोजंदारीवरच्या बायका हजर झाल्या. बायको त्यांच्या मागे होतीच. मी पाण्याच्या बाऱ्यावर तर गडी कांद्याचे रोप वाफ्यानी टाकत होता. वावरात लागवड चालली असली तरी माझं मन शाळेतच होतं. फोन सायलेंट मोडवर ठेवलेला. आज मी कुणाचाच फोन घेणार नव्हतो. दहा वाजेपर्यंत कुणाचा फोन आलाही नाही. साडेदहानंतर मात्र खिशात ठेवलेला मोबाईल थरथरू लागला. दोन तीन वेळा तसं झाल्यावर मोबाईल चेक केला तर मित्रांचे मिस्ड कॉल्स. न पाहिल्यासारखं करून मोबाईल पुन्हा खिशात ठेवला. अकरा वाजल्यानंतर एस एम एस येऊ लागले. नेट चालू केलं तर व्हॉट्सअपवर धडाधड मेसेजेस पडू लागले. कार्यक्रमालाच जायचं नाही, त्यामुळे मेसेजला उत्तरच द्यायचं नाही किंवा कॉलबॅक करायचाही प्रश्न नव्हता. विहिरीवरून आणलेल्या पाईपलाईनचं पाणी पाटाने खळखळत पुढे सरकत होतं. बारं दिल्यावर लोण्यासारखा मऊ मातीचे गादी वाफे पाण्याने टरारून भरत होते. माझं देखील मन शाळेच्या आठवणींनी भरून आलं होतं. पहिली ते चौथी मराठी शाळा आणि पाचवी ते दहावीतली हायस्कूलची वर्ष डोळ्यासमोर उभी राहिली. मला माझ्या मित्रमं मैत्रिणींना खूप भेटावंसं वाटत होतं. पण करणार काय? मी एक शेतकरी माणूस, त्यांच्यापुढे कसा जाणार? त्यांना काय सांगणार? स्वतःबद्दल सांगताना एवढं शिकूनही मी मातीत मरतोय हे सांगू? आता सर्वजण हॉलमध्ये बस बसले असतील. आता दीपप्रज्वलन चालू असेल. आता प्रमुख पाहुणे सरस्वती पूजन करत असतील. आता आमची वयोवृद्ध शिक्षक मंडळी व्यासपीठावर बसली असतील. माझे मित्र मैत्रिणी समोरच्या खुर्च्यांवर बसून शिक्षकांची मनोगतं ऐकत असतील. सूत्रसंचालनाची जबाबदारी घेतलेला बर्वे आता डायसपुढे उभा असून बोलत असेल. कार्यक्रमाचा आराखडा आम्हीच बनवला असल्याने ते नियोजन मला पाठ होतं. मनगटावरच्या घड्याळात बघून आता तिथे काय चालू असेल याचा अंदाज मी बांधत होतो. कांद्याची लागवड चालू असलेल्या वावरात उभा असलो तरी मनाने मी शाळेतच होतो. पुढे जाणाऱ्या प्रत्येक मिनिटाबरोबर स्नेहसंमेलनात काय घडत असेल याचे चित्र डोळ्यापुढे उभं राहत होतं. मला मित्रांची आणि मैत्रिणींची आठवण क्षणोक्षणी येत होती. पण कार्यक्रमात बिझी असलेल्या मित्रमैत्रिणींना माझी आठवण येत असेल का? माझी शंका निराधार होती. जसा इथे मी त्यांना मिस करत होतो तसं ते देखील मला मिस करत होतेच की. त्याशिवाय का एवढे मिस्ड कॉल आणि मेसेजेस आलेत? अचानक विचार आला, आपला एखादा मित्र कार्यक्रम सोडून इथे आला तर? त्याने आपल्याला अशा अवतारात बघितलं तर? गावातल्या एका मोठ्या श्रीमंत शेतकऱ्याचा मुलगा स्वतःच वावरात राबतोय, पाण्याची बारी देतोय, चिखलाने बरबटलेले कपडे घालून लागवड करतोय, या कल्पनेनंच मला कसं तरी झालं. बघता बघता दुपार उलटली. कार्यक्रम सोडून आपल्याला बोलवायला कोणी येणार नाही हा विश्वास खरा ठरला. चुकून जर कोणी आलंच तर लागवडीला माणसं कमी आहेत, बाया घेतल्या आहेत, मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही असं सांगता आलं असतं. लागवडीचं काम जोरात चालू होतं. रविवार असल्याने बायांना कामं उरकून घरी जायची घाई होती. तसं बघता दुपारपर्यंत निम्म्यापेक्षा अधिक काम झालं होतं. चार वाजताच लागवड उरकली तर मग काय करायचं? बायको म्हणेल गेट टुगेदरला जा, पण मी तर तिथे जाणार नव्हतो. आता तिथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम चालू असेल, मुलं मुली एकमेकांशी अनौपचारिक गप्पा मारत असतील, जुन्या आठवणी काढून हसत असतील, एकमेकांचं कौतुक करत असतील. नकळत मी माझी तुलना मोडकशी करू लागलो. तो जर्मनीत सेटल झाला असला तर मीही गावातला एक मोठा शेतकरी होतो. आम्हाला मूळचीच जमीन जास्त, त्यात मी माझ्या कष्टाने अजून भर घातली होती. आज गावात माझ्या इतकं क्षेत्र कुणाकडेही नव्हतं. पण मोठा शेतकरी असूनही वावरात काम करण्याची माझी खोड मोडली नव्हती. स्वतःच्या वावरात काम करायला लाज कसली? चार वाजता लागवड संपली. बाया माणसं घरी गेली. गडी संध्याकाळच्या धारांची तयारी करायला गोठ्यावर गेला. बायको घरी चला म्हणाली, पण मी गेलो नाही. तिथेच बांधावर बसून राहिलो. डोक्यात पुन्हा पुन्हा तेच विचारचक्र सुरू झालं. एव्हाना कार्यक्रम उरकला असेल. चारपर्यंतचीच वेळ होती. आता पाच वाजून गेलेत. आता सगळे घरी निघाले असतील. मी सुटकेचा निश्वास टाकला. पण नंतर माझ्या विचारांची दिशा बदलली. मला स्वतःचाच राग आला. आपण आपल्या आयुष्यात काही करू शकलो नाही याचं वाईट वाटून घेण्यापेक्षा आपली मित्रमंडळी ज्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप काही केलं आहे त्यांचं मला कौतुक का करावंसं वाटलं नाही? शाळेत ज्या मित्रांबरोबर खेळलो, अभ्यास केला, मार खाल्ला, त्यांच्या यशाचा मला हेवा का वाटावा? त्यांचं कौतुक करण्याचा मोठेपणा माझ्यात नाही का? विचारांच्या या वेगळ्या प्रवाहाने स्नेहसंमेलनाला न जाऊन आपण चूक केल्याचं लक्षात आलं. जे नशिबात होतं ते आपल्याला मिळालं, पण ज्यांनी स्वतःचं नशीब घडवलं त्यांचं कौतुक मी करायला हवं होतं. विहिरीवर जाऊन हातपाय धुवावेत, घर गाठावं आणि कपडे बदलून शाळेत जावं. तिथे गेल्यावर सांगता येईल की अचानक लागवडीचं ठरलं. मी धावतच विहिरीवर गेलो. मोटर चालू केली. विहिरीजवळचा एक आउटलेट खोलला. पाटात उतरून हातपाय धुवू लागलो. हातपाय धुताना मला जुने दिवस आठवू लागले.
आमच्या घरापुढे पाण्याचा हापसा होता. शाळा घराजवळच असल्याने पोरं सकाळ संध्याकाळ हापशावर यायची. सकाळी पाणी प्यायला हापशावर, दुपारी डबे धुवायला हापशावर, संध्याकाळी हातपाय धुवायला हापशावर. घरापुढच्या बाभळीवर जशा दिवसभर चिमण्या दिसायच्या तशीच हापशावर दिवसभर पोरं असायची. आमचं घर माझ्या मित्रांसाठी आओ जाओ घर तुम्हारा असंच होतं. हापशाच्या आठवणींनी मी पुन्हा एकदा लहान झालो होतो. स्वतःचं देहभान हरवून बसलो होतो. माझ्यातला लहान मुलगा पाटातल्या पाण्यात खेळत होता. पाईपमधून बदाबदा पडणाऱ्या पाण्याच्या आवाजाने बांधावरून चालत येणाऱ्या बडबडीकडे माझं लक्षच गेलं नाही. मान वर करून पाहिलं तर काय दिसलं? सणावाराला घालावेत तसे खास कपडे घातलेल्या मित्रमैत्रिणी बांधांवरून चालत माझ्याकडे येत होत्या. त्या सगळ्यांना शेतावर आलेलं बघून मला गुदमरल्यासारखं झालं. आपण कार्यक्रमाला गेलो नाही म्हणून सर्वजण इकडे आले की काय? आज संमेलनाला सत्तर विद्यार्थी आल्याचं कळलं. त्यातले वीस जण माझ्याकडे आले होते. एवढ्या सगळ्यात मी मोडकला लगेच ओळखला. तो माझ्याकडे बघून हसला, पण काही बोलला नाही. तो वेळ काढून माझ्याकडे आला होता हेही महत्त्वाचं होतं. मला मोडकशी बोलावं असं वाटत होतं, पण एवढी पोरं पोरी खास माझ्यासाठी आलेली, कोण काय बोलतंय काहीच कळत नव्हतं. एवढ्यातून एकट्या मोडकचीच चौकशी कशी करायची? तसा मोडकही फारसा बोलका नव्हता. शाळेत असताना मोडक हसतमुख चेहऱ्याचा मुलगा होता. आजही तो गालातल्या गालात हसत होता. क्षणभर वाटलं, मोडक त्याची पोझिशन दाखवायला तर आला नाही? लोखंडे, बघ आज मी कुठे आणि तू कुठे? गेट टुगेदरला का आला नाहीस? एवढा मोठा कामदार लागून गेलास की काय? बोरावळेनं विचारलं. ही बोरावळे वर्गातसुद्धा खूप बडबड करायची. तू आला नाहीस म्हणून आम्ही तुझ्याकडे आलो असं म्हणून जांभळेनं मला लाजवलं. शिवाय मित्रांशी खोटं बोलणं मला जमणारही नव्हतं. तुमच्यापैकी बरेच जण नावाजलेल्या कंपन्यात मोठ्या मोठ्या पदांवर काम करत असताना मी मात्र आहे तसाच राहिलो. त्यामुळे या या कार्यक्रमाला यायची मला लाज वाटली. मी खरं ते सांगितलं. अरे राजा, आम्ही करतोय ते कोणीही करेल, पण तुझ्यासारखा शिकला सवरलेला मुलगा शेती करतोय याहून चांगली गोष्ट कोणती? तू सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएट झाला आहेस. ठरवलं असतंस तर तूही हवी तशी नोकरी मिळवली असतीस, पण तू शेती करायचं ठरवलंस. तू नुसती शेतीच केली नाहीस तर तुझ्या वडिलांच्या सातबाऱ्याचं क्षेत्रही वाढवलंस. बर्वेनं मोठं भाषणच दिलं.
मुख्याध्यापकांनी तर भाषणात तुझं आवर्जून कौतुक केलं. तू शेती करतोयस याचा त्यांना अभिमान आहे. कोलतेनं त्या भाषणाची आठवण करून दिली आणि इतरांनी माना हलवून माझ्याकडे कौतुकानं पाहिलं. तुला आमचा अभिमान आहे की माहीत नाही, शाळेत असताना वर्गात कधीच न बोललेली वरपे म्हणाली, पण आम्हाला मात्र तुझा खूप खूप अभिमान आहे. खरं तर मी मित्रांची चौकशी आणि कौतुक करायचं तर तेच माझी चौकशी आणि कौतुक करू लागले होते. मी एकटा आणि ते इतके सगळे, ते मला काही बोलूही देईनात. मग विचार केला, हॉटेलात नेऊन सर्वांना चहा पाजावा, तिथे सर्वांशी बोलता येईल. काय लोखंडे, ओळखलं की नाही? बराच वेळ माझ्याकडे बघत असलेला मोडक शेवटी बोलला. तुला ओळखणार नाही असं कसं होईल मित्रा? इथे सुद्धा माझा इगो आडवा आला होता. मोडक बोलल्यावर मी त्याच्याशी बोललो होतो, एक काम करू, इथे एक नवीन हॉटेल झालंय, आपण तिथं चहा घेऊ. मी पुढे म्हणालो. दोस्ता, शाळेत असताना मला घरी नेऊन जेवायला घालायचास आणि आता इथे हॉटेलवर चहा पाजून परत पाठवणार का? मोडकच्या प्रश्नाने मला लाजवलं. माझी ततपप झाली. मोडकने पुढे केलेला हात मी माझ्या हातात घेतला. त्या हस्तांदोलनात तीच पूर्वीची ऊब होती, प्रेम होतं आणि आपुलकी होती. मी मिसेसला सांगून आलोय की भारतात गेल्यावर लोखंडेच्या घरी जाऊन बाजरीची भाकर उडदाच्या आमटीत चुरून खाणार आहे. मोडक असं बोलताच माझे डोळे भरून आले. त्याला भाकर चुरून खायला, बुक्कीनं कांदा फोडायला मीच शिकवलं होतं. मोडक अजून काही बोलला असता तर मी पोरींसारखा ढसाढसा रडलो असतो. काय राव, तुझं आडनाव लोखंडे आणि वाफ्यात पाणी शिरल्यावर ढेकूळ विरघळावं तशी तुझी अवस्था झाली आहे. असं विचारताना आनंदने हसण्याचा प्रयत्न केला, पण तो डोळ्यांच्या खालच्या कडा बोटांनी कोरड्या करत होता. त्या क्षणी बऱ्याच जणांच्या डोळ्यात पाणी आलेलं. आपलं रडकं तोंड दिसू नये म्हणून सर्वच जण इकडे तिकडे बघत होते. शेवटी मीच कसंबसं हसलो. खिशातला रुमाल काढून तोंड पुसण्याच्या निमित्ताने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि मित्रमैत्रिणींना चला माझ्या घरीच जाऊया असं म्हणालो. मग काय मंडळी, कशी काय वाटली आमची मैत्री? आवडली असेल तर तुम्ही आपापल्या मित्रमंडळींना वाचनरंजनबद्दल जरूर सांगा. वाचनरंजनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तसंच या गोष्टीत काय आवडलं ते कमेंट्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. बरं आहे तर मग आता आम्ही आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत वाचनरंजनच्या कथा ऐकत रहा. धन्यवाद.